माझं नाव आकाश. त्या दिवशी संध्याकाळ होती. मी शेताकडे राखणीसाठी गेलो होतो. एकटा शेतामध्ये असताना अचानक निम्या रातचा पाऊस येऊ लागला. शेतामध्ये आडोसा नसल्यामुळे मी पावसात भिजत होतो. काय करू ते समजत नव्हतं. बाजूच्या शेताला शांताचं घर होतं. मी लगेच धावत माझ्या जवळ असलेले ते अंथरूण घेऊन तिच्याकडे धावत गेलो त्यांच्या घरामध्ये. ती बिचारी एकटीच आतमध्ये झोपली होती. मी जोरात दरवाजा वाजवू लागलो आणि तिने मला आत घेतलं. ती म्हटली की अहो पाऊस आहे, मग यायचं ना आधीच. मी म्हटलं की पाऊस अचानक आला. मी इथे शेतामध्ये कामाला होतो आणि शेतगडी म्हणून राहायचो, पण शेतामध्ये राहण्याची सोयच नव्हती. बागायत शेती असल्यामुळे माळ्यावरती मी झोपायचो, पण जास्त पाऊस आला की खूपच तारांबळ होत असायची. त्या दिवशी असं शांताच्या घरी आलो होतो. रात्रीची वेळ होती, मात्र शांता रोजच्यापेक्षा वेगळ्याच मूडमध्ये होती. आज ती खूपच आकर्षक दिसत होती. मला ती खूपच आवडली. मग काय, रोज पाऊस असला की मी तिच्याच घरी जायचो. पण एक दिवशी मला वेगळंच वाटलं, कारण की शांताने स्वतःहून मला तिच्या भावना सांगितल्या. आणि मग नंतर मी तिला सुंदर क्षणाचा कसा आनंद दिला आणि रात्रभर आमच्यामध्ये काय घडलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आहे. मी आता तिशीमधला. माझं एवढं काही शिक्षण झालं नव्हतं. पहिल्यापासून मी मिळेल तिथे काम करायचो. आमच्या गावामध्ये खूप श्रीमंत पाटील होते. त्यांची गावामध्ये खूप सगळी अशी शेतीवाडी होती आणि नेहमी गावातले लोक त्यांच्या शेतामध्ये कामाला असायचे. मी त्यांच्या शेतामध्ये अगदी शेतगडी म्हणून गेली चार पाच वर्ष काम करायचो. पगार पण चांगला भेटायचा आणि तसं दिवसभर मी दुसरीकडे जायचो. इथे संध्याकाळी शेतामध्ये झोपायला काहीच वाटत नसायचं. अगदी माळा होता आणि डाळिंबाची त्यांची बाग असल्यामुळे संध्याकाळी राखणीसाठी कोणतरी पाहिजेच होतं, म्हणून मी येऊन झोपायचो. इथे तसं मी काम रात्रीचं काही नसायचं, निवांत झोपायचो. माझं घर गावामध्ये होतं. जेवण करून संध्याकाळी सात वाजता मी यायचो आणि सकाळी सात वाजता घराकडे जात असायचो. माझी घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे मला काम केल्याशिवाय काही पर्यायच नव्हता. लग्नाचा अजूनपर्यंत काही ठाव ठिकाणा नव्हता. लग्नाचं वय होऊन चाललं होतं. मी तरुण होतो आणि मला पण वाटायचं कोणीतरी एखादी तरी व्यक्ती असायला पाहिजे की आपल्याला तो क्षण देणारी आणि आपल्याला आनंदात सहभागी होणारी. पण मी दिसायला एवढा देखणा नव्हतो. अंगाने धनधाकट आणि धिप्पड जरी असलो तरी मला कोण पसंत करणार? त्यामुळे मी जास्त ह्या गोष्टीमध्ये पडत नसायचो.
एक दिवशी झालं असं, मी गावामध्ये चाललो होतो. मालकाच्या शेताच्याच कडेला शांताचं घर होतं. बिचारी एकटीच राहायची. तरुण होती. तिचं पण अगदी मोजकं शेत होतं. त्याच्यातच ती करून खात असायची. गावाच्या बाहेर असल्यामुळे तिच्या शेतात तसं कोणीच यायचं नाही आणि त्या दिवशी पण ती घरी एकटीच होती. संध्याकाळी मी झोपलो होतो. पावसाचे दिवस असल्यामुळे कधी पाऊस येईल सांगता येत नव्हतं. माळ्याला पत्र्याचं शेड होतं, पण जास्त पाऊस आला की ते पण गळत असायचं. त्या दिवशी तसंच झालं. मी अगदी गाढ झोपेत होतो आणि चांगल्या स्वप्नामध्ये हरवलो होतो. अचानक मला जाणवू लागलं की पाऊस आलाय. मी डोळे उघडले तर पाऊस चालू झाला होता. जास्त वेळ इथेच थांबलो शेतामध्ये तर पावसात भिजून जाईल आणि नंतर काय होईल सांगता येत नाही, म्हणून बाजूला शांताच्या घराकडे जाऊ लागलो. जात असताना शांताची अगदी कुत्रे होते, पण नशीब त्या दिवशी काहीसुद्धा त्यांनी केलं नाही. मी जाऊन शांताच्या घरी दरवाजा वाजवू लागलो. ती थोडीशी घाबरली आणि ती सुरुवातीला काहीच बोलली नाही. मी तिला आवाज देत होतो. ती म्हटली नंतर कोण आहे? मी म्हटलं की अगं अक्षा आहे मी, पाऊस येतोय म्हणून आलोय तुमच्याकडं. ती म्हटली होय. आधी तिने चांगलाच कानोसा घेतला, नक्की मीच आहे ना. तोपर्यंत बाहेर दरवाजाच्या उभं राहून चांगलंच मी भिजलो होतो. ओला चिंब झालं होतं. माझ्या हातात असलेले ते वाकळासुद्धा भिजल्या होत्या. तिने मला आत यायला सांगितलं. बाय गं तुम्ही आहे व्हय, मी तर भेलेच. तोपर्यंत क्षणात लाईट गेली. तिने दिवा लावला आणि म्हटली की मग म्हणायचं ना. मी म्हटलं अगं अचानक पाऊस आला. त्यावेळेस ती म्हटली की पाऊस आला तर इकडे येत जावा, कारण की आपलंच घर आहे. मी म्हटलं की हो येईन, पण अचानक पाऊस आला काय समजायच्यात. ती म्हटली बाय गं तुम्ही तर भिजलाय की. मी म्हटलं आता जाऊ दे, काय करायचं, नको, थंडीने चांगलंच तुम्हाला दुखणं येईल, पडसं येईल. तिने टॉवेल दिला. मी मात्र अंग कोरडं करू लागलो. माझ्या जवळच्या वाकळा तिथेच ठेवल्या. आता मला काही झोप यायची नाही असं मी तिला म्हटलं. त्यावेळेस ती म्हटली की नाही काय, बस. आम्ही त्यावेळेस बोलत होतो. तिचं घर अगदी लहान होतं, तरी पण एक वेगळंच त्याच्यामध्ये आपुलकी होती. मी तिला बोलत बसलो आणि नंतर कधी मला झोप लागली ते समजले नाही. तिने मला अंथरायला आणि पांघरायला दिलं होतं ती त्या कोपऱ्यात. सकाळ झाल्यानंतर मला जाग आली आणि मी लगेच शेताकडे निघून गेलो. सगळं जिथल्या तिथंच होतं. पाऊस आल्यामुळे थोडीशी नासधूस झाली होती. मालक नेमके बघायला येतील म्हणून मी तिथेच थांबलो. थोड्या वेळाने मालक आले आणि मला काही बोलले नाहीत. माझी तर मालकाने विचारपूससुद्धा केली नाही, रात्रीच्या पावसात भिजला का म्हणून. तेवढ्यात शांताने मला हाक मारली आणि म्हटली की इकडे ये. सकाळ सकाळ तिने मला कशाला बोलवलं होतं. तिची मात्र आंघोळ वगैरे झाली होती. आंघोळ करून तिने चुलीवर चहा ठेवला आणि मला म्हटली चहा पिऊन जा.
शांता खरंच दिसायला खूपच देखणी आणि सुंदर होती. आजपर्यंत मी एवढ्या जवळून तिला कधीच पाहिली नव्हती, पण आता मात्र तिला मी पाहत होतो. तिने मला चहा दिला आणि त्या पेल्यामध्ये चहा पिलो. अगदी भाजत होतं, पण सकाळ सकाळ आंघोळीच्या आधी चहा झाला होता माझा. ती म्हटली की आंघोळ काय कधी पण करा येते. मी म्हटलं हो, असंही रातची निम्या अर्धी आंघोळ झालीत पावसात भिजून. ती म्हटली हो ते तर आहेच. मी म्हटलं आता जाताना इथूनच मोटरला आंघोळ करून जातो. ती म्हटली की बरं चालतं. मालक तोपर्यंत गेले. मी घराकडे जाणार. माझी गाडी तिथेच लावली होती माळ्याच्या बाजूला आणि त्यावेळेस मी तिथे आंघोळ केली, कारण की शांताच्या घरी पाण्याचा एक नळ होता. ती टाकी असल्यामुळे विहिरीतनं काढून पाणी मला दिलं तिने. मी तिथे आंघोळ केली. अचानक माझी नजर शांताच्या घराकडे गेली. दारामध्ये उभं राहून ती मलाच पाहत होती. मी मात्र चांगला आंघोळीत दंग आहे हे पाहून ती तिचे मन मात्र माझ्याकडे वळवत होती. मी जास्त लक्ष दिलं नाही. नंतर मी माझं अंग कोरडं केलं, आहे हीच कपडे घातली आणि घराकडे आलो. घरी आल्यानंतर आज मात्र मी इकडे दुपारच्या कामाला गेलो नाही. निवांत घरी बसून जेवण वगैरे केलं. संध्याकाळ पुन्हा झाली. रात्री पाऊस झाल्यामुळे जिकडे तिकडे अगदी चिखल होता. गावामध्ये थोडासा फिरलो आणि संध्याकाळी असंही कामाला जायचंच आहे. त्या दिवशी संध्याकाळी तर पाऊस आला नाही, गाढ झोप लागली. नंतर एक दोन दिवसानंतर तसाच योगायोग झाला. पाऊस आल्यामुळे मी पुन्हा शांताच्या घराकडे गेलो, पण ह्यावेळेस तिने दरवाजा उघडाच ठेवला होता. मला दरवाजा वाजवायला सुद्धा लागला नाही. आतमध्ये पाहिलं तर शांता माझी जणू वाट पाहत होती. काय माहीत तिला कशी चाहूल लागली. मी म्हटलं की आज कसं काय? त्यावेळेस ती म्हटली मला माहीत होतं तुम्ही यालच, कारण की पाऊस व्हायला लागला तोपर्यंत मला जाग आली. मी विचार केला की कदाचित ही पावसाचीच वाट पाहत होती की काय. ती म्हटली की आज नाही पण तुम्ही एवढं भिजला. मी म्हटलं हां, एवढा जास्त नाही पाऊस. आम्ही बसलो. बसल्या बसल्या ती मला म्हटली काय रे, लग्नाचा काय विचार करतोय की नाही? मी म्हटलं नाही, आता लग्नाचं काय, कोण देणार मुलगी? अरे काय झालं त्याच्यात, एवढा दिसायला देखणा आहेस. मी म्हटलं की हो, पण आता काय, समोरच्याला पण वाटलं पाहिजे. मी म्हटलं तू एवढ्या दिवस एकटी राहते आणि तुझं मालक तर कधीच दिसलं नाहीत, कुठं असतात? त्यावर ती काहीच बोलली नाही मला. ती म्हटली की काय माहीत कुठं असतात, एकदा गेलं खूप वर्षापूर्वी, ते परत आलंच नाही. मी म्हटलं मग तू एकटीच राहते? ती म्हटली हो, मला काय मूलबाळ नाही, त्यामुळे मी एकटीच राहते आणि उदरनिर्वाहाचं म्हणशील तर मी शेतामध्ये खुरपणीचं वगैरे काम करते. मी म्हटलं हो, ते तर मला माहीतच आहे, पण एकटीला राहू वाटतं का? त्याच्यात काय झालं तेव्हा?
असं मी बोलत होतो. बोलता बोलता ती मला म्हटली की अरे तुला एक बोलू का? मी म्हटलं की हां बोल ना. ती म्हटली की रोज संध्याकाळी तू इकडे येतो, पण गावातलं कुणी जर तुला माझ्या इथे पाहिलं तर वेगळाच विचार करेल. माझ्या मनात तसं काहीच नव्हतं, त्यामुळे मी तिला म्हटलं की काय विचार करणार आहे? अरे नाही, मी पण अगदी तरुण आहे, तू पण तरुण आहे. गावामध्ये आधीच असल्या गोष्टी समजल्या का वेगळाच अर्थ घेतात. मी तिला म्हटलं की लोकांचं काय म्हणू दे म्हटलं, तर आपल्यामध्ये नाही ना तसं काय. ती म्हटली हो नाही रे, पण लोकांना कोण सांगणार आपल्यामध्ये काय आहे की नाही. मी तुला अगदी स्पष्ट बोलत होतो, पण तिच्या मनात त्याच गोष्टी होत्या हे मला नंतर समजलं. ती मला म्हटली जेवला का? मी म्हटलं की हो, जेवण करून आलो. ती म्हटली नसला जेवला तर जेव. मी म्हटलं जेवलो. आम्ही शेजारशेजारी होतो. मात्र आता तिचं खूपच मन झालं होतं. त्यावेळेस ती म्हटली की तसं म्हणायला गेलं तू पण काही दिसायला कमी देखणं नाही, अगदी धनधाकट धिप्पाड आहे. गावातल्या सगळ्या बायका तुझ्या विषयीच बोलत असतात. मी म्हटलं कोण? त्यावेळेस ती म्हटली की अरे ती माझ्या सोबतीला कामाला नाही का येत, तुमच्या घराशेजारी असली ती. ती कोण? त्यावेळेस ती म्हटली की मंजुळा, तुझंच नाव काढते. मी म्हटलं की अगं मी तिला असंच बोलतो. तुमच्यामध्ये झालं आहे का रे काय, असं तिने मला विचारलं. मी म्हटलं नाही, आमच्यात तसं काय नाही होत. हिने मला असं का विचारलं मी विचारातच पडलो. त्यावेळेस ती माझ्यासमोर अशी काही बसली होती की जेणेकरून तिचं सौंदर्य मला दिसेल. आणि खरंच तसंच होत होतं. माझी नजर आता त्याच्यावरून हटत नव्हती. तिची अगदी सुंदरता मी पाहत होतो टक लावून. आता माझं पण खूप मन होऊ लागलं होतं. माझ्या पण भावना अगदी आतुर होऊ लागल्या होत्या. बिचारी एकटीच होती. खूप दिवस झालं तिला अगदी जवळ कोणाची भेटली नव्हती. तिला पण चांगल्या जोडीदाराची गरजच होती हे मात्र मला माहिती होतं. माझी नजर बरोबर हेलली. माझ्या मनाची आणि चेहऱ्याची व्याकुळ होणारी ती अवस्था तिने बरोबर ओळखली. ती अग हळूच गालामध्ये हसायची. तेव्हा मला समजलं की आता ही तयार आहे, मला जे पाहिजे ते देऊ शकते. मी तिला म्हटलं की तुला एक गोष्ट बोलू का? ती म्हटली की हां बोला की. मी म्हटलं की मग काय म्हणते, आता असाही लोकांचा विचार करायचं सोडून दे, तुझ्या मनात काय आहे ते सांग. ती हळूच हसली आणि म्हटली आता मी काय म्हणायचे, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का मी?
अगदी एवढं असं ती बोलत होती की माझं मन व्याकुळ झालं. मी म्हटलं की मग आपल्यामध्ये होऊ दे का काय? ती हसली आणि काहीच बोलली नाही. तिने अगदी लाजऱ्या चेहऱ्यानेच मला होकार दिल्यासारखं झालं. मी अलगद जवळ गेलो आणि क्षणात आम्ही दोघं एकमेकांच्या मिठीत. तिला मात्र माझ्यापेक्षा जास्त घाई होती. प्रेमाने जणू काही ओरबडत तिने मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं सुख मला देऊ लागले. तिने चांगल्याच भावना माझ्या अगदी दाटून धरल्या. तिने ओठ ठेवले आणि ओठानेच गरम असलेले श्वास मला लागू लागले. मी मात्र चांगलाच तयार झालो होतो. आता मला समजलं होतं ती काही थांबायची नाही. मग मी पण शांताला अगदी सुख देऊ लागलो. तिच्याच घरामध्ये हे सगळं होत होतं. शांता म्हटली की आता रोज शेतामध्ये नाही यायचं तर माझ्या घरी येत असायचं, आपलंच घर समजा. मी म्हटलं हो. मी लगेच तिला सुंदर क्षणाचा आनंद दिला. तिने मात्र अगदी माझ्या चेहऱ्याकडे पाहिलं. ह्याच्यावरून समजत होतं की तिला किती आनंद मिळत होता सुंदर क्षणाच्या सुंदर अगदीच एका क्षणातच मी पूर्ण तिला अगदी ओलेचिंब केलं. माझे ते अगदी काही थेंब तिच्या आतमध्ये पडले आणि ती खूपच आनंदी झाली. म्हटली, ह्याच्याशिवाय खरं सुख कशातच नाही रे. मी म्हटलं हो. तिथून पुढे आमची भेट नक्कीच आणि रोजच होत गेली. माझ्या ठरलेल्या वेळात ती नुसती उंबऱ्यात माझी वाट पाहत बसायची, मी कधी येतोय ते. आल्यानंतर मात्र आमचं ठरलेल्या गोष्टी नेहमीच होत जायच्या. आज शांता मी कामाला येण्यासाठी आणि माझी वाट पाहण्यासाठी अगदी आतुर असते. आलो की आमचा तो रात्रीचा खेळ चाले. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका.